जय शिवराय तमाम असलेल्या माझ्या जुन्नर आणि महाराष्ट्राच्या शिवभक्तांना माझी विनंती आहे या रविवारी मला अभिमानाने सांगा असं वाटत कि आपला जो फोर्ट आहे आपला जो किल्ला आहे शिवनेरी जिथे छत्रपती शिवरायांचा सोळाशे तीस साली जन्म झाला त्या जा किल्ले शिवनेरीच्या किल्ल्याची युनेस्कोची जी, जी टीम आहे ती पाहायला येते नामांकनामध्ये हा किल्ला पहिला पाच मध्ये येण्यासाठी किंबहुना पहिल्या येण्यासाठी तिथली स्वच्छता फार महत्वाची आहे आणि हा जर किल्ला आपल्या हेरिटेज मध्ये वर्ल्ड वाईज जर आला तर मला खात्री आहे जगातल्या ज्या ज्या लोकांनी आपल्यावर राज्य केलं ज्याच्यामध्ये ब्रिटिश असेल फ्रेंच असेल डच असेल पोर्तुगीज असेल किंबहुना अफगाणिस्तानचे मोगल असेल या सर्व लोकांना लक्षात येईल की ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तो किल्ला हेरिटेज मध्ये आला आणि हिरोस्करी ज्यावेळेला तो आपला देश देशला जाईल त्यावेळेला मात्र जगातला सगळा पर्यटक हा आपल्या किल्ल्या किल्ल्या शिवणारी शिवजन्मभूमीकडे येणार आहे मला उद्या विनम्रपणे आवाहन आव्हान आहे मी आज किल्ल्याची पाय माहिती घ्यायला आलो संपूर्ण असलेले त्या परिसर पाहिला स्वच्छता खूप चांगली आहे पण तरी देखील सुद्धा आपल्या सर्वांचे हात आणि आपल्या सर्वांचं काम या असलेल्या किल्ल्याच्या उद्याच्या स्वच्छतेसाठी फार गरजेचं आहे आपण सर्वांनी जेवढ्या जितक्या लोकांना जमेल शिवभक्तांना त्यांनी शिवनेरीकडे येण्यासाठी प्रस्थान करावं आपल्या स्वागतासाठी हा शिवभक्त उभा आहे आपल्याला मनापासूनच्या त्या ठिकाणी स्वच्छतेच्या मोहिमेसाठी हा मदत करतो आणि आपला सर्वश्रेष्ठ असलेला किल्ले शिवनेरी हा जो फोर्ट आहे हा जो किल्ला आहे याला शंभर टक्के जगाच्या व्यासपीठावर आपल्याला उभा करायचं आहे जेणेकरून छत्रपती शिवराया जन्म झाला त्या किल्ल्याचे नकाशावर येत आणि आपल्याला हवं आहे ते, ते करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीचा पाऊल उचलूया स्वच्छतेचा मोहीम आणि उद्याच्या नामांकनामध्ये हा किल्ला आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे एवढीच आपल्या सर्वांना कळकळ्याची विनंती करतो जय शिवराय जय शिवराय